Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हात धुण्याचा बहाना करत आरोपीचे पलायन. कातर खटाव तालुका खटाव गावच्या हद्दीत मायणी रोडवर निसर्ग धाब्यावर जेवण करण्याकरिता थांबले असताना आरोपी प्रताप सुभावराव जाधव वय वर्ष चौतीस यांनी हात धुण्याचा बहाना करीत बारामती पोलिसांच्या हातावर तुरी देऊन अंधाराचा फायदा घेऊन पलायन केले आहे. सविस्तर माहिती अशी की आरोपी प्रताप सुभावराव जाधव वय वर्ष चौतीस, राहणार मोराळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, हल्ली राहणार मुली पिंपळगाव, तालुका बारामती यास काही गुन्ह्याचा गुरुवारी पंचनामा करण्यासाठी खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे नेण्यात आले होते. तेथून खानापूर येथे आरोपीने ठेवलेल्या मोटरसायकलचा शोध घेतला, परंतु अंधार असल्याने कोठे ठेवली ते ठिकाण समजून आले नाही. सदर ठिकाणावरून बारामतीकडे परत येत असताना रात्री साडेदहा वाजता कातर खटाव येथील निसर्ग धाब्यावर जेवण करण्याकरिता थांबले असताना आरोपी हात धुण्याचा बहाणा केला. त्यानंतर पोलीस कर्मचारी सोबत पाठविले असता पोलिसांच्या हाताला हिसका देऊन त्यांना ढकलून देऊन अंधाराचा फायदा घेऊन पलायन केले आहे. त्याचा पाठीमागून पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. तसेच स्थानिक पोलीस पाटील घनश्याम पोरे व गावातील कार्यकर्त्यांच्या मदतीने बारामती पोलिसांनी शोध घेतला, परंतु आरोपी सापडला नाही. या घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात केली आहे. या घटनेचा तपास शिवाजी खाडे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे करत आहेत. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.